मित्रांनो, आजकाल नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यामुळे काही जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. आज पण एक लोकप्रिय मराठी मालिका बंद होत आहे आणि ही मालिका आता बंद होत असल्याने प्रेक्षकांनी आनंद व्यक्त केला आहे. चला तर मग बघूया कोणती आहे ही मालिका. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. आज या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. त्यानंतर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तब्बल पाच वर्ष ह्या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. पण मागील काही दिवसांपासून प्रेक्षक या मालिकेला कंटाळले होते. त्यामुळे प्रेक्षकांचा या मालिकेला खूप कमी प्रतिसाद मिळत होता आणि ही मालिका आता बंद होत असल्याने ही मालिका न आवडणाऱ्या प्रेक्षकांनी आनंद व्यक्त केला आहे. आणि ज्यांना ही मालिका आवडत होती त्या प्रेक्षकांनी ही मालिका बंद करू नका अशी मागणी देखील केली होती. पण मालिकेला हवा तसा टी आर पी मिळत नसल्याने आई कुठे काय करते ही मालिका आता बंद करण्यात येत आहे. हा निर्णय पूर्णपणे चॅनेलने घेतलेला आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील तुम्ही आई कुठे काय करते ही मालिका पाहायचा का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.